नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. संच मान्यता पोस्ट मॅपिंग पश्चात उच्चतम मंजूर पदाच्या संबंधित वेतन आहरित करण्याबाबत उपरोक्त विषयांच्या अनुषंगाने कळवण्यात येते की राज्यातील माध्यमिक शाळांच्या अनुदानित, अंशतः अनुदानित सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षाच्या संच मान्यता आधारे पोस्ट मॅपिंग प्रक्रिया पूर्ण होत आहे. त्यानुसार निक कडील संच मान्यता ए पी आयचा वापर करून संच मान्यता व शालार्थ प्रणाली शालार्थ प्रणाली यांची इंटरप्रिटेशन करून शालार्थ प्रणाली अद्ययावत करण्यात येत आहे, जेणेकरून संच मान्यतेमधील उच्चतम मान्य शिक्षक व शिक्षकेतर पदापेक्षा अधिक पदाचे वेतन आहरित होणार नाही. या संदर्भात माध्यमिक शाळांमधील पोस्ट मॅपिंग कामकाज माहे जून वेतन पेड इन जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करावं. तसेच उच्च माध्यमिक अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांच्या संच मान्यतांची शालार्थ प्रणालीवर नोंद करण्याची व या संच मान्यता पी डी एफ स्वरूपात अपलोड करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. या उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता आधारे शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यतेमध्ये उच्चतम मान्य पदापेक्षा अधिक पदाचे वेतन आहरित होणार नाही, यासाठी आवश्यक ते बदल करण्यात येत आहे. करिता उच्च माध्यमिक शाळांचे जुलै वेतन पेड इन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी संच मान्यता पोस्ट मॅपिंग व संच मान्यता पी डी एफ स्वरूपात अपलोड करण्याची कार्यवाही पूर्ण करावी, अन्यथा उपरोक्तप्रमाणे नमूद महिन्याचं वेतन शालार्थ प्रणालीवर अदा करण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.